नमस्कार, मी विलास रामचंद्र चिल्लाळ, बाजीराव रोड शाखा येथे अधिकारी म्हणून कार्यरत आहे. जनता बँक पुणे कर्मचारी गणेशोत्सव मंडळाची यंदा कार्याध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी आहे. यंदाचे मंडळाचे अडतीसावे वर्ष आहे. मंडळातर्फे दहा दिवस पारंपरिक गणेशोत्सव साजरा केला जातो. तो बाजीराव रोड शाखेच्या टेरेसवरती आयोजित केला जातो. मंडळामध्ये जी सजावट केली जाते ती आपल्या सर्व शाखेतील सेवक, बँकेतील सेवकांच्या मार्फतच केली जाते. या दहा दिवसात मंडळातर्फे विविध कार्यक्रम आणि विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि पुण्यातील सर्व शाखांचा या गणेशोत्सवात सहभाग म्हणून प्रत्येक शाखेला सकाळी आणि संध्याकाळी आरतीचा मान आपण दिला देतो आणि त्या त्यावेळेला त्या त्या शाखेचे सेवक येऊन इथे गणेश उत्सवात सहभागी होतात आणि गणपतीची आरती करतात. यामध्ये संचालक मंडळाची सुद्धा एक आरती आपण ठेवत असतो. तसेच बँकेचे जे माजी सेवक आहेत त्यांचीसुद्धा एक आपण आरती ठेवतो. तसेच बँकेत असलेल्या महिलांसाठी सुद्धा आपण एक वेगळ्या आरतीचं आयोजन करतो. यावर्षी आपण शिपाई बंधूंसाठी सुद्धा एक वेगळ्या आरतीचं आयोजन केलेलं आहे. या गणेश उत्सवामध्ये बँकेच्या शिपाई वर्गापासून ते सी ई ओपर्यंत सर्वांचा सहभाग असतो. शेवटच्या दिवशी बँक गणपतीची विसर्जन मिरवणूक काढून आपण या उत्सवाचा समारोप करतो. धन्यवाद.